युवराज चव्हाण.
ज्ञानेश्वर राठोड.
ज्ञानेश्वर राठोड. हां, चला.
हे पेन जर मी बाहेर टाकल्यावर
कोणता फोर्स झाला? कॉन्टॅक्ट का नॉन कॉन्टॅक्ट?
कॉन्टॅक्ट.
हां.
हे चुंबक जर मी वर फिरवलं तर पण नॉन कॉन्टॅक्ट.
बरं, नॉन कॉन्टॅक्ट का झाला?
चुंबक केला.
स्पर्श नाही केला, स्पर्श नाही केला. हां, आणि हे पुस्तक उचललं तर?
हे पुस्तक उचललं तर मी खाली फेकल्यावर पण.
पुस्तक उचलून खाली फेकून दिलं त्याने. हां, न पहिलं तर कॉन्टॅक्ट झाला आणि खाली फेकल्यावर नॉन कॉन्टॅक्ट पण झाला, ग्रॅव्हिटेशनल.
हे चाबी इथून इथं दिल्यावर
राईट, समजलं सगळ्यांना? हां, बरं, कॉन्टॅक्ट फोर्स का झाला सांग मला आता. कॉन्टॅक्ट फोर्स नाही नाही, कॉन्टॅक्ट फोर्स का झाला? यानं चाबी उचलली, पेन उचलला, पुस्तक उचललं, का झाला? हाताने घेत उचलली, बरोबर आहे. हाताने फोर्स लावला त्याने. ठीक आहे, टाळ्या वाजता यासाठी.